मी सहदेव उन्हाळे, अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी आहे. मी गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी विविध विषयावर, शेतकऱ्याच्या विषयावर आंदोलनं करतोय. आम्ही मागणी केली होती की बाबा शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, शेतकऱ्याला भावांतर योजना द्या, शेतकऱ्यांनी जे नाफेडकर नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्याला जो नाफेडनं खरेदी केली नाही त्या शेतकऱ्यांना मधला जो गॅप आहे एक हजार रुपये अनुदान द्या. त्याबरोबरच एम आर ई एसचे रोजगार हमी योजनाचे दोन हजार तेवीस पासून विहिरीचे आणि गायगोट्याचे बिले मिळाले नाहीत, ते बिले देण्यात यावी. त्याच्यानंतर आम्ही म्हणतो की बा ज्या पद्धतीने तुम्ही यांना ज्या संस्था आहेत संस्थांना गाईला पंधराशे रुपये अनुदान देऊन तुम्ही त्या ठिकाणी देताय तेही शेतकऱ्याला द्या. शेतकऱ्याला दहा गाई सांभाळण्यासाठी पंधराशे रुपये अनुदान द्या पर गाय. त्याच्यानंतर आम्ही म्हणतो ट्रॅक्टरला ज्या पद्धतीने तुम्ही अनुदान देताय त्या पद्धतीने बैलजोडी घेण्यासाठी सुद्धा अनुदान द्या, कारण दोन चार एकर शेती असलेल्या लोकांना बैलजोडी घेणं शक्य नाही, म्हणून अनुदान मिळालं तर त्या ठिकाणी बैलजोडी घेतील. आणि ट्रॅक्टरचं जर बघायचं गेलं तर यावर्षी ट्रॅक्टरचा दुबार पेरणीमुळे एका एका शेतकऱ्याचा एकरी आठ आठ हजार रुपये खर्च झालेला आहे. हा खर्च कुठून भरून निघणार? याबरोबरच आम्ही मागणी केली होती की बा शेतीतील जे कामं आहेत ती कामं पूर्णतः एम आर ई एसच्या माध्यमातून करण्यात यावी. वर्षभराचा जे शेतकऱ्याचा आहे खर्च आहे त्याच्यामधून करण्यात यावा. अशा विविध मागण्याच्या संदर्भात आम्ही विविध आंदोलन, नद्याजोड प्रकल्प राबवावे, नद्याजोड प्रकल्प राबवून आमच्याकडे पाणी आणा. सगळ्यात मोठं पाण्याचं इथे दुर्भिक्ष आहे. अहमदपूर तालुक्यामध्ये एवढा मोठा परिसर असताना सुद्धा नदी असताना कुठे डॅम नाहीत किंवा पाण्याचं कुठे मोठ्या प्रमाणात साठवण नाही, त्याच्यामुळे पाण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला खूप हाल हाल करावे लागतात. या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी मी विधान भवनावर, मला माहित आहे मी आज एकटा आहे, पण एक एक माणूस जमा होऊन त्या ठिकाणी गारवा निर्माण होऊन त्या ठिकाणी आम्ही सरकारला त्या ठिकाणी विधान भवनासमोर जाब विचारणार आहेत. या नांगराच्या माध्यमातून आम्ही निघालेलो आहे.